एकीकडे अंगाची लाही लाही होत असताना, घामाच्या धारा वाहत असताना सूर्य तापलेला आहे, त्यामध्येच palghar जिल्ह्यामध्ये आगीच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होताना आपल्याला बघायला मिळते. तर आज 18 मार्चला palghar जिल्ह्यातील जव्हारफाटा या ठिकाणी असलेल्या सावरखंड या गावामध्ये रस्त्याच्या बाजूला वीटभट्टीचा व्यवसाय आहे. त्या ठिकाणी आज 3च्या सुमारास आग लागली आहे. वीटभट्टीवर आग लागल्याने मजुरांच्या झोपड्या जळून खाक झाल्या आहेत. आम्ही तिथे गेलो असता आम्हाला तिथे माहिती मिळाली की तेथील 2 झोपड्यांना आग लागली असून त्या आगीमध्ये मजुरांचा पूर्ण संसार जळून खाक झाला आहे. काही मजूर होळीनिमित्त घरी गेले होते आणि आज ते परत कामासाठी वीटभट्टीवर आले असताना आज त्यांच्या संसाराची राख झालेली बघायला मिळाली. अक्षरशः त्यांचा संसार जळत असताना त्यांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा बघायला मिळत होत्या. खरंच त्यांचा संसार पूर्ण उद्ध्वस्त झाला आहे. त्यामध्ये महत्त्वाची कागदे तसेच जे चिमुकले आहेत ते शाळेमध्ये जात आहेत, त्यांच्या गणवेशसुद्धा त्या ठिकाणी जळून खाक झाला आहे. तिथल्या लोकांनी आगीवर नियंत्रण मिळवून आग आटोक्यात आणली आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आला आहे. घटनास्थळी manor police दाखल झाले असून घटनेची पाहणी सुरू आहे. सुदैवाने या आगीमध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही, परंतु मजुरांच्या संसाराची राख झाली आहे. सरकार दरबारातून त्यांना काय मदत मिळते, त्यांच्या उजळलेला संसार थाटण्यासाठी सरकार काही मदत करते का, याकडे सावरखंडवासियांचे लक्ष लागून आहे.
त्या कालची शाळा होती. साधा लग्न होतं, आमच्या घरीच होतं.
कुठले तुम्ही?
दामखिंडचे.
दामखिंडचे.
हा.
आणि आज आले तुम्ही?
हा, आता आलो दुपार 2 वाजा इथं घरी पोहोचलो. भोंग्यावर आलो ना, पोरांना चटई आथरून दिली ना, बसेल तो बसा म्हणा. आता खाऊ आणली ती दिली पोरांना, भूक लागेल तर थंड आणून तो पिला एक.
कशाने लागली आग?
तर आम्हाला पण नाही माहित बा, आम्ही वाऱ्यावर भोंग्यात बसलो होतो.
काहीच नाही समजलेलं मिळत. काय नाही समज, ते आतमध्ये होते आणि आग लागलेली आहे.
आम्ही आतमध्ये आता ये आमचे
म्हणजे बाहेर होती ती आणि किंवा नाही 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 नाही,
काय झालं नाही ना कोणाला?
झालं कोणाला नाही काय. ये बाहेर आमचे घरवाले ते निघलं ना, मग सांगा का भोंगा पेटला, भोंगा पेटला, तेव्हा त्यांनी सामान काढून ना बाहेर गेलं.
सामान काढलं का सगळं?
सामान जरा पण नाही काढेल, फक्त चटई आथरून दिली ती तीच काढून दिली ना.
चानस नाही भेटला ना आगीच्या पुढं, वाऱ्याच्या पुढं काय काढणार वस्तू.
यो हातात पोरांचे फोन होता, तो फोन घेऊन गेली.
सगळा संसार त्यात.
सगळा संसार म्हणजे पोरांचं शाळेतलं कपडा उंद्या शाळेत नाही ठेवायचा होता मला, तर ते सगळं कपडा पण ना पुस्तक आपण सगळी.
हो, वार्ताहर आहेत का तुम्ही?